सिंचनाच्या बाबतीमध्ये वारंवार मुंबई वाढते, मुंबईच्या लगतची शहरं वाढतात. जसा शहराचा विचार केला जातो तसा खेड्याचा विचार व्हायला पाहिजे. ज्या पद्धतीने शहराला पाणी दिलं जातं त्या पद्धतीने खेड्यामध्ये पण पाणी दिलं पाहिजे. आता हर घर जल ही योजना सरकारने राबवली, परंतु त्याच्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. एकही योजना पूर्णत्वाला जाईल अशी स्थिती राहिलेली नाही आणि त्याच्यावर पण सरकारचा ज्या पद्धतीचा कंट्रोल पाहिजे होता तो कंट्रोल दुर्दैवाने राहिलेला नाही. त्यामुळे त्या संबंध भ्रष्टाचाराच्या गटरगंगेमध्ये या सगळ्या योजना अडकल्यामुळं खऱ्या अर्थाने सरकारची ती योजना फेल्युअर होईल की काय अशी स्थिती आता ह्या मिनिटाला निर्माण झालेली आहे. सिंचनाच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने प्रायोरिटीने मुंबईसाठी धरणे बनवले जातात तशाच पद्धतीचे छोटे बंधारे जरी घातले गेले या ग्रामीण क्षेत्रामध्ये तर सिंचनाचा प्रश्न सुटेल आणि सिंचनाचा प्रश्न सुटला म्हणजे रोजगाराचाही प्रश्न सुटू शकतो, याच्यावर आमचा विश्वास आहे. कारण आमच्याकडचा शेतकरी हा सक्षम आहे. जर त्याला खऱ्या अर्थाने पाणी मिळालं तर पैसे देणारी पिकं घेण्याची क्षमता आमच्या शेतकऱ्यामध्ये आहे. सिंचनाच्या बाबतीमध्ये सरकारने तातडीने तरतूद करायला पाहिजे. ज्या पद्धतीने रस्त्यांच्या संबंधामध्ये करोडो रुपयाची उधळण आज चाललेली आहे तशीच प्रायोरिटी जर सिंचनाला जर दिली तर निश्चितपणानं ह्या देशाला सुजलाम सुफलाम बनवण्याच्या बाबतीमध्ये शेतकरी वर्ग हे आव्हान स्वीकारू शकतो, यावर माझा विश्वास आहे.